नमस्कार, मी महेश मोंडकर. आज तुमच्यासमोर एक वेगळा अनुभव घेऊन आलोय. आपण प्रत्येकजण आपला एक एक पल्ला गाठत पुढे चालत राहतो. चालता चालता मागे पाहिलं की जुन्या आठवणी जाग्या होतात, त्या आठवाव्या लागत नाहीत, आपोआप स्मरण होतात आणि मग आपण त्यात हरवून जातो. अशीच एक आठवणींना जागा करणारी माझा मित्र Mayur Mayekar यांची एक कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे आठवणी. जुन्या वहींची पानं चाळताना मोरपीस हातात पडतं, मोरपीस गालावर फिरताना आठवणीशी नातं जडतं. या आठवणीत बुडून जाताना आजचं नाही उरत भान, क्षण ते परत नाही येतील आता, तीच होती सुखाची खाण. आठवणी असतात अनेकांच्या, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या, प्रत्येकाचे एक तरी आठवण, दुःखाची अथवा सुखाची साठवण. माझ्याही आहेत अशाच आठवणी, पालटून गेलेल्या भूतकाळाच्या, जीवन झाल्या त्याच आठवणी सुवर्णरूपी गतकाळाच्या. हृदयात या रुजूनही गेल्या, काही त्यातल्या बुजूनही गेल्या, मनात काहींनी घर केले, पण क्षण आता ते उडून गेले. आठवणी आठवाव्या लागत नसतात, आपोआप त्या आठवत असतात. पालटून गेलेल्या सुंदर जीवनाचे सुंदर क्षण भेटीस पाठवत असतात. ही कविता Mayur Mayekar यांनी सुंदर स्वरूपात मांडलेली आहे आणि ही कविता तुम्हाला आवडलीच तर नक्की शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.